बातमी समोर आलेली आहे. जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाचा आजचा 6वा दिवस होता आणि शंभूराज देसाई, संदीपान भुमरे यांची त्यांनी भेट घेतलेली होती. या भेटीमध्ये चर्चा झाली आणि त्यानंतर आता जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केल्याची माहिती समोर येते. मनोज जरांगे पाटील पुन्हा एकदा मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी उपोषणाला बसलेले होते आणि त्यांची समजूत काढण्याचा प्रयत्न सरकारकडून सातत्यानं केला जात होता. आज मंत्री शंभूराज देसाई आणि खासदार संदीपान भुमरे सुद्धा त्यांच्या भेटीला पोहोचलेले होते आणि त्यानंतर आता मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केल्याचं समोर येत आहे. मनोज जरांगे पाटील यांनी उपोषणाचं हत्यार उपसल्यानंतर त्यांची प्रकृती सुद्धा खालावण्यास सुरुवात झालेली होती. मराठा आंदोलकांनी, मराठा समाजाने त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला होता. नाशिकमधून पाठिंबा देण्यात आलेला होता. मात्र 6 दिवस होऊन सुद्धा त्यांच्या उपोषणावरती, त्यांच्या मागण्यांवरती तोडगा निघालेला नव्हता. अखेर आता मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित करण्याचा निर्णय घेतला आहे. लक्ष्मण साळुंखे आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. लक्ष्मण, मनोज जरांगे पाटील यांनी या उपोषणाच्या 6व्या दिवशी स्थगित उपोषण करण्याचा निर्णय घेतलेला आहे. सरकारकडून काय नेमकं आश्वासन देण्यात आलं?
आपण बघू शकतो मनोज जरांगे पाटील यांनी ज्या 7 मागण्या सरकार समोर ठेवल्या होत्या, ज्या 5 महिन्यापासून आचारसंहितेचं कारण दाखवून ज्या स्थगित होत्या, त्या मागण्याच्या माध्यमातून आज सरकारचं शिष्टमंडळ मनोज जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आलं होतं. या ठिकाणी शंभूराजे देसाई यांनी आणि संदीपान भुमरे यांनी मनोज जरांगे पाटील यांना आश्वासन दिलं आहे की एका महिन्याच्या आत त्यांच्या संपूर्ण मागण्या या ठिकाणी मान्य केल्या जाईल. त्या अटीवर मनोज जरांगे पाटील यांनी 1 महिन्यासाठी आपलं आंदोलन स्थगित केलेलं आहे. आपण त्याचबरोबर बघू शकतो की मनोज जरांगे पाटील यांच्याबाबत जी SIT चौकशी या ठिकाणी जी लागू केली होती, ती SIT चौकशीबाबतही लवकरच गृहमंत्री देवेंद्र फडणवीस या ठिकाणी चर्चा करणार असून त्यांच्याशी चर्चा करणार असून आणि ती SIT ची चौकशी <coughs> सुद्धा देखील या ठिकाणी स्थगित करण्यात येणार असल्याची माहिती आता शंभूराज देसाई यांनी या मनोज जरांगे पाटील यांच्याशी झालेल्या चर्चेप्रमाणे दिलेली आहे. त्यामुळे मनोज जरांगे पाटील यांनी आता 1 महिन्यासाठी हे आंदोलन स्थगित केलं असलं तरी त्यांनी सरकारला 1 महिन्याच्या आत जर मराठ्यांच्या सगळ्या मागण्या मान्य नाही झाल्या तर राजकारणाची तयारी आम्ही सुरूच ठेवू असा इशाराही या सरकारला दिला आहे. तृप्ती,
लक्ष्मण, मनोज जरांगे पाटील यांनी उपोषण स्थगित करण्याचा निर्णय जरी घेतला असला तरी 1 महिन्याचा कालावधी दिलेला आहे. 1 महिन्याच्या कालावधीमध्ये नेमकं सरकारकडून त्यांनी काय अपेक्षा व्यक्त केलेली आहे?
आपण बघू शकतो की सरकारकडून त्यांनी ज्या मागण्या सरकार समोर ठेवल्या होत्या, सरकारने त्यांच्या मागण्याबाबत आता उद्या मंत्रिमंडळाची एक बैठक घेऊन त्यामध्ये अधिकारी आणि मंत्री यांच्याशी चर्चा होणार असल्याची माहिती शंभूराज देसाई यांनी दिलेली आहे. मनोज जरांगे पाटील यांनी ज्या मुंबई आणि हैदराबाद अशा 3 प्रकारचे जे गॅझेट आहे त्या गॅझेट प्रमाणे मराठा समाजाला आरक्षण लागू करावं, त्याचप्रमाणे सगळ्या सोयऱ्याच्या ज्या अध्यादेश आहे तो तात्काळ लागू करावा, त्याचबरोबर मराठा आणि कुणबी एकच असल्याचा जो पुरावा आहे त्या आधारे मराठा समाजाला आरक्षण द्यावं, या 3 प्रमुख मागण्यासह अन्य अशा 7 मागण्या ज्या होत्या त्या सरकारच्या समोर ठेवल्या होत्या आणि सरकारच्या वतीने शंभूराज देसाई यांनी त्या मागण्या लवकरच 1 महिन्याच्या आत पूर्ण करू असा विश्वास दिल्यानंतर मनोज जरांगे पाटील यांनी 1 महिन्यासाठी हे आपलं जे आमरण उपोषण आहे ते 1 महिन्यासाठी स्थगित केलं आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी निवडणुकीच्या बाबत तयारी करणार असल्याचंही सरकारला या दरम्यान इशारा दिलेला आहे. तृप्ती,
मनोज जरांगे यांनी उपोषण जरी मागे घेतलेलं असलं, स्थगित केलेलं असलं तरी आता ते अंतरवाली सराटीमध्ये थांबणार आहेत की नेमकं त्यांचा पुढचा प्लॅन काय असणार आहे? कारण मागच्या वेळी जेव्हा उपोषण मागे घेतलेलं होतं त्यानंतर त्यांनी महाराष्ट्रामध्ये मोठा दौरा सुद्धा काढलेला होता.
आपण बघू शकतो की मनोज जरांगे पाटील यांनी आज उपोषण जरी स्थगित केलं असलं तरी 1 महिन्याची मुदत जरी सरकारला त्यांनी दिली असली तरी त्यांनी शंभूराज देसाई यांना एक इशारा दिलेला आहे की संपूर्णपणे या 1 महिन्याच्या कालखंडामध्ये ते विधानसभेची तयारी करणार आहे आणि 288 जागा ज्या आहे त्या जागेवर ते तयारी करणार आहे, त्या असा इशारा त्यांनी दिला आहे. तर त्यामुळे निश्चितपणे जरांगे पाटील ह्या 288 निवडणूक विधानसभा जे मतदारसंघ आहे याच्या तयारीच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रभर दौरा करतील असं तरी सध्या त्यांच्या वक्तव्यावरून आपल्याला समोर येत आहे. तृप्ती.
निश्चित लक्ष्मण, धन्यवाद संपूर्ण सविस्तर माहितीसाठी. तर उपोषणाच्या 6व्या दिवशी मनोज जरांगे पाटील यांनी आपलं उपोषण स्थगित केलेलं आहे. शंभूराज देसाई यांची शिष्टाई कामाला आलेली आहे आणि मनोज जरांगे पाटील यांनी सरकारला मात्र 1 महिन्याचा वेळ सुद्धा दिलेला आहे आणि त्यानंतर मागण्या मान्य न झाल्यास पुन्हा एकदा याच अशाच पद्धतीने उपोषण करू, आंदोलन करू असा इशारा सुद्धा सरकारला दिला आहे.